आमची सत्ता रस्त्यावर. राज आणि उद्धव ठाकरेंची बऱ्याच वर्षांनी खांद्याला खांदे लावत मनसे एकीची वज्रमूठ. निवडणूक आयोगाला गर्भित इशारा. मतदार यादीतील घोळ आणि मतचोरी विभाग विरोधात आज एक नोव्हेंबर रोजी मनसे अध्यक्ष rajthackeray आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे पहिल्यांदाच एकत्रित रस्त्यावर उतरलेत. गेल्या अनेक वर्षांपासून हे चित्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दुर्मिळ झालं होतं. मात्र गेल्या चार महिन्यांपासून ठाकरे बंधूंमध्ये जिव्हाळा वाढल्यानंतर आज पहिल्यांदा दोन्ही भाऊ एकत्र उतरल्याने राजकीय वर्तुळाचे सुद्धा लक्ष लागून राहिलं होतं. महाविकास आघाडीसह मनसेकडून राजधानी फॅ मुंबईत फॅशन स्ट्रीट ते मुंबई महापालिकेचे मुख्यालय असा विराट सत्याचा मोर्चा काढण्यात आला. या अतिविराट मोर्चामध्ये पायी चालत उद्धव ठाकरे, rajthackeray सहभागी झाले. त्यामुळे निवडणूक आयोगाविरोधात रस्त्यावरची लढाई आता मनसेसह महाविकास आघाडीने सुरू केली आहे. जोपर्यंत मतदार यादीमधील घोळ दुरुस्त होत नाही तोपर्यंत निवडणुकाच घेऊ नये अशी एकमुखी मागणी महाविकास आघाडीसह मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी केली आहे. एका एका घरामध्ये शेकडो मतदार दिसून आले आहेत. अनेक बोगस मतदारसुद्धा असल्याने हे बोगस मतदार कमी करावेत, दुबार नावे काढून टाकण्यात यावीत आणि मतदार यादी स्वच्छ करूनच निवडणुका घ्याव्यात अशी प्रमुख मागणी महाविकास आघाडीसह rajthackeray यांनी घेतली आहे. मात्र अजूनही निवडणूक आयोगाकडून कोणताही सकारात्मक प्रतिसाद मिळालेला नाही. त्यामुळे निवडणूक आयोगाविरोधात मुंबई ते दिल्ली असा दबाव वाढण्यासाठी मोर्चाची हाक देण्यात आली आहे. या मोर्चामध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार सहभागी झाले होते. Bureau report, S B N Marathi, Mumbai.